की मराठ्याचे लोकांनी सांगावं कोण भांडे घासतंय. आज येऊन बघा तुम्हाला माझी काय पाय घ्यायच. पूर्ण मराठ्याच्या बाया आज पूर्ण लोकांच्या घरामध्ये काम करतात. ते म्हणले की कोण चॅलेंज करते, मी चॅलेंज करते. ते जेव्हा म्हणलाय त्याला ऐक म्हणावं हेडेव, मी स्वतः लोकांच्या घरात काम करते. ते चार लो चार मराठे श्रीमंत आहेत, त्यांना वाटतंय अख्खे मराठे श्रीमंतच आहेत. बाहेर येऊन इकडे शेतीकडे इकडे येऊन बघा म्हणावं कशी लोकांच्या हाल आहेत. तो हा पूर्ण ग्रुप हे स्वयंपाकाचे काम करतेत, कोणी लेकरं सांभाळायचे काम करतेत, हे पूर्ण ग्रुप आहे. तुम्हाला ह्याचा पुरावा पाहिजे असला तर आमच्याकडे आयडिया आहेत. आम्हाला ज्या वेळेस आम्ही शिरतोय ना ह्या कॉलनीमध्ये ह्याच्यामध्ये, तर आमच्याकडे आयडिया आहेत. कोण स्वयंपाक करतंय आणि कोण बाळ सांभाळतंय, कोण कोण काय काय करतंय, तर आमच्याकडे आयडी. आणि जो नेता जो नेता म्हणतोय ना त्याला म्हणा आमच्याकडे ये आणि आमच्या आयडिया बघ.
सगळ्याची आयडिया आहे.
आणि आमच्या आठवी नववीच्या मुली आहेत ना, त्या पण बाळ सांभाळून शाळेत जातात घरचं काम करून.
तो
बा सांभाळून शाळेत जातात.
अहो एवढी परिस्थिती बेकार आहे तुम्हाला सांगते.
हा. आणि आमच्या सातवी
शाळा सोडून दुपारची शाळा असली तर सकाळून तीन तीन तास लेकरं सांभाळतात लोकांचे आणि दुपारून शाळेत जातात. सकाळची शाळा असन तर सकाळून शाळा करतात, दुपारून तीन तीन तास लो हे सोसायटीतले पोरं गार्डनमध्ये फिरायसाठी बाया ठेवतात ना, तर हे आठ आठ आठवी आठवीच्या मुली सांभाळतात. तुम्हाला खोटं वाटत असलं तर या सोसायटीत सकाळी जाऊन बघा. तुम्ही सकाळी जाऊन इथली मुलाखत घ्या आणि सकाळी तुम्ही गेटवर थांबा आणि सक सकाळी सहा वाजल्यापासून बाया स्वयंपाक करतात बारा बारा वाजेपर्यंत, दहा दहा घरी काम काम करीत फिरत येतात. आणि हे म्हणतात, हे नेते लोक म्हणतात मराठ्याला आरक्षणची गरज नाही. मराठा लोकांच्या घरी बाया सांभाळायचं काम करतात.
स्वतःचा मुलगा घरी सोडून मी बाळ सांभाळायचं काम करते. सकाळी साडेनऊ वाजता मी घराच्या बाहेर पडते, सकाळ संध्याकाळी साडेसात वाजता घरात येते.
सांगा मग ही ही मराठ्याची परिस्थिती नाहीये का?
ताईच्या ताईच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेलं आहे, ताई
लग्न करून दिले माझ्या वडिलांनी, कारण सांभाळायला कोण नव्हतं ना.
कितवीला?
सहावीत लग्न केलंय, तेरा वर्षाचे असताना मला मुलगा झालाय. आज माझा पाच सहा वर्षाचा मुलगा आहे पहिलीला. घरी झोपून मी इथं आले, कारण आहे ना सांभाळायलाच कोण नाही. आई वडील ऊस तोडायला जाणार ना, आई वडील ऊस तोडायला जाणार, लहान मुलं कोण सांभाळणार एवढ्या थंडीच्या. आता माझे भाऊ आई वडील सगळे ऊस तोडायला आहेत.
तर बाबांनो,
म्हणतात की मराठा हे काम करू शकत नाही. आमच्या पाळी आली काम करायची, ती आमच्या पाळी आली ती काम करायची, कारण ह्याने आम्हाला केलंच तसं त्यांनी.
पण राहिलेले एकशे सच्चे एकशे चाळीस तुम्ही तुमच्या बँक बॅलन्स वाढायला लागले. तुमच्या मुलीचं ताईसाहेब, तुमच्या मुलाचं युवराज साहेब, तुमच्या बायकोचं काय म्हणता तो बायकोला, हा वहिनी, वहिनी साहेब, असे नावं तुम्ही लावून घेतलेत आणि अब्जोच्या संपत्त्या तुम्ही जमा केल्या. दादांनो जरा सुधरा अशी मी.
भरून एवढ्या घाण परिस्थितीत आम्ही वर येतोच ना, तरी पण आज दुसऱ्याच्या इथं भांडे घासतो ना. आमच्या मुलांना पण तेच करावं लागतं, कारण आमच्याकडं किती बी हुशार मराठ्याचा मुलगा असला ना, आरक्षण नाही म्हणून तो आहे ना पेंट खातो आणि त्याला ऊस तोडायला जावंच.
भावांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या इथं आपल्या ह्या माता भगिनी आहेत, ह्या मराठा समाजाच्या आहेत. आणि विषय म्हणजे पाठीमागच्या ज्या बिल्डिंग दाखवा भाऊ, ह्या बिल्डिंग दाखवा. या बिल्डिंगमध्ये ह्या काम करणारे आहेत. काम काय करतात? धुणे भांडे लेकरं सांभाळणं हे करतात महिन्याने. तर ज्या नेत्यांना असं वाटतं की मराठा हा प्रस्थापित आहे आणि त्याला करोडोच्या गठ्ठ्या पोत्यात भरलेले पैसे त्याच्या घरात पडलेले आहेत आणि त्याच्या पोराच्या शिक्षणाची काही चिंता नाही, बरोबर ना, आरक्षणाची त्याला गरज नाही, तर त्यांना या व्हिडिओतून मी उत्तर देणार आहे. ताई, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय श्रीराम.
आपण मी आता ओळख करून देताना सांगितलं की तुम्ही सध्या काय काम करताय?
मी एक मुलगी सांभाळते दहा तास, दहा तास, हा, साडे नऊ ते साडेसात पर्यंत.
दहा तास मुलगी सांभाळता, बरं. दुसरी गोष्ट, यांना शिक्षणाचा जो अर्थ कळालेला आहे, तुमचे ह्या दुसऱ्याच्या घरात कामाला आहेत मित्रांनो, पण तुमची मुलगीचं शिक्षण किती झालंय?
शिक्षण मा मुलाचा आता बी बी फार्मसी करतोय, दुसऱ्या वर्षाला आहे.
मुलाचं मुलाचं बी फार्मसी.
हा,
बी फार्मसी हे घर काम करून या ताईंनी केलेलं आहे. अजून एक आपण उदाहरण घेऊ. आपण बिगारी काम करताय का? तर ताईला आपण विचारू. ताई, आपलं काम काय?
माझं मी खरं तर स्वयंपाकाचं काम करते आता.
स्वयंपाकाचं.
हा, दोन घरचं स्वयंपाक करते. माझ्या पण दोन मुलीचे मी लग्न केले असंच, एकीचं बीसी.
तुमच्या कष्टावरच केले
हा, आमच्या कष्टावर केले. आमचं घरचं काही नाही, एक एकर जमीन आहे, पाऊस नाही तर खायलाच पुरत नाही, तर काय करतच पडी.
बरोबर.
त्याला चौघ जण आहेत आम्ही, चार एकरला चौघ जण भाऊ येतं, काय करायचं?
चौघ चौघ जण भाऊ, त्यांच्या
अर्धाच एकर येते.
चौघ जण भावात.
बायका, त्यांचं म्हणजे काय, दरवेळेस मी म्हणतो की
हा, ती दोन मुली आणि एक मुलगा आहे मला.
एवढे तुकडे पडले त्या वावरामध्ये,
हा, एवढं एवढं वावर आहे तर कसं राहायचं तिथं आम्ही?
कसं राहायचं काय खायचं, बरोबर आहे ना?
काय खायचं? घर बी मातीचं होतं, पडून गेलं.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं आपल्याला शहरामध्ये यावं लागतंय. आपलं काम का काय आई?
हॅलो, मी माझ्या मालकाने लोकाचे साल महिने घालून चार पुरीचे लग्न केले. माझ्या मुलगा मुलाचं शिक्षण झालं, एक एका मार्कावर माझा मुलगा गेला. पैसाच नव्हता भरायला तर कशावर भरायचा होता? हा, मग काय अ? काय करायचं मग सांगा ना तुम्ही. आणि एक मुलीचे असं कष्ट करून केलंय, आज माझं वही का कष्ट करायचं सांगा ना तुम्ही. मी लोकाचे धुणे भांडे करते, सध्या करते सध्या करते मग कसं भागायचं सांगा ना.
सध्या
सून आहे, लेकरू माझा लोकाचा रिक्षावर रिक्षा हाणतोय माझं लेकरू. कसं करायचं आम्ही, कसं भागायचं सांगा ना.
कष्टाची ची कष्टाची किंमत बिलकुल नाही, कष्टाचा अपमान बिलकुल नाही. प्रत्येक काम हे आपलं महत्त्वाचं आहे. मी जर शेती काम करतोय, मी जर घरकाम करतोय, मी जर कोणाच्या घरात काम करतोय, प्रत्येक काम हे आपल्या पोटासाठी आहे आणि त्याची लाज नाही. आपण मेहनतीने करतोय, बरोबर आहे. पण मला एक वाटतं ताई, आपल्या समाजाला हे जे आप आपले जे नेते आहेत, या नेत्यांनी आपल्याला गृहीत धरलेलं आहे, बरोबर आहे ना, की हे काही जरी झालं तरी आपल्या शेळ्या मेंढ्यासारखे आपल्या मागे येणार आहे, बरोबर.
मराठ्याचे नेते असले तरी तेच आहेत, दुसरे असले तरी तेच आहेत, ओबीसीचे असले तरी तेच आहेत, मराठ्याचे असले तरी तेच आहेत. ते मराठ्याला निव्वळ कचरा समजायला लागलेत. मराठ्याने ते मराठ्याचा कचरा करून टाकला त्यांनी नुसता.
बरं, आता हे जे माझा व्हिडिओ आता समजा काही सरपंच बघत असतील, नगरसेवक बघत असतील, नगराध्यक्ष बघत असतील, साहजिकच आमदार खासदार माझा व्हिडिओ बघणार नाही असं गृहीत धरू. पण माझा एक विनंती राहील, तुमच्यामार्फत मला एक संदेश द्यायचा आहे की त्यांनी कमीत कमी त्यांच्या साहेबाला हा व्हिडिओ दाखवावा, हा पॉईंट तरी दाखवावा. जर आता समजा हे सगळं चालू आहे आणि त्यांनी जर समजा शब्द ब्र शब्द काढला नाही तर त्यांना मतदान करणार का?
नाही, ओबीसीचे मतदान जे आमच्या साईडने राहील त्यालाच मतदान करणार, आमच्या साईडने राहणार नाही त्याला मतदान करणार नाहीत.
जे आमचे काम करेन त्याला आम्ही मतदान
ते नेते काय म्हणतात, एक जण ह्याच्यामध्ये बोलला होता की मराठ्याचे लोकांनी सांगावं कोण भांडे घासतंय, आज येऊन बघा तुम्हाला माझी काय पाय घ्यायच.
घरोघर लोक काम करतात किती
पूर्ण मराठ्याच्या बाया आज पूर्ण लोकांच्या घरामध्ये काम करतात.
लास्ट सांगायला
ते म्हणले की कोण चॅलेंज करते, मी चॅलेंज करते, ते जेव्हा म्हणलाय त्याला ऐक म्हणावं हेडेव, मी स्वतः लोकांच्या घरात काम करते. तो म्हणते ओबीसीचे लोक म्हणते तर आमच्यासारखे लोकांच्या घरामध्ये काम करून दाखवा, लोकांच्या घरामध्ये भांडे घासून दाखवा. आज आमच्यावरती वेळ आली आणि घासावं लागतात आम्हाला भांडे, कारण आमची मजबुरी झाली तशी. गावाकडे शेती नाही, गावाकडे शेती नाही, इकडं आम्हाला नोकरी नाही, दुसरं काम आम्हाला शिक्षण नाही, ऑफिसमध्ये काम करायचं काय आम्हाला शिक्षण शिक्षण नाही तर आम्ही काम करायचे कसे? आम्हाला जर नीट हिंदी बोलता येत नाही तर आम्हाला कोणी कामावर ठेवत नाही, तर आम्हाला घर काम केल्याशिवाय भागच नाही ना. मग काय करायचं? स्वयंपाकाचे कामं करावं लागतात, लेकरं सांभाळायचे कामं करावं लागते, तर बाकी दुसरं करावंच लागतंय.
जे सांगेल ते करावंच लागतं.
आमचे नवरे लोकांच्या गाड्यावर कामाला येतं, कुणाचे हे बांधकामं करतात, कुणाचे मिस्त्री काम करतात.
आता यांचं वय किती झाले तरी यांना कामाला जावं लागतंय.
काकाला दाखवा.
कशामुळे जावं लागतंय?
काका बिगार, काका बिगारी काम आहे काका मुंबई पुण्यामध्येच का?
हा, आता काम होईल का त्यांना? पुण्यामध्येच करतात ते बी.
बर, मुलं काय करतात?
मुलगा लहान आहे आमचा आणि मुली मोठे आहेत.
बर
दोन मुलीचे लग्न केले आम्ही, त्यांची पण शाळा झाली. एकीचं बी सी ए झालंय, एकीचं बी कॉम झालंय.
बर,
नोकऱ्या कुठे लागतात?
उच्च म्हणजे बी कॉम तुम्ही तुमच्या ह्या घरकामावर केलं.
केलंय आम्ही पुण्यामध्ये आल्यापासून असे एक दिवस बसून नाहीये,
घरकाम केले आम्ही, दोघंच काम करतो आम्ही. तीन लेकराचं पोट भरून आम्ही ते काम करतोय, अजून बी करतोय काम. कामाची काय लाज आहे त्याच्यामध्ये?
भावांनो, मी एक शेतकरी आहे. मी माझ्या मुलीचं शिक्षण केलं काय आणि काय शिकवलं ते महत्त्वाचं नाही, पण ताईने या ताईने डी फार्मसी एवढं उच्च शिक्षण दिलंय मुलीला, ते कशावर? तर लोकांच्या घरामध्ये धुणे भांडे करून का नाही हे असं.
नाही करायला पाहिजे आपण.
आणि त्यांना शेती आहे असं नाही असं जर म्हणाल तर शेती आहे, पण शेती आहे पण त्याच्यामध्ये पाणी आलं, त्याच्यामध्ये ऊन वारा पाऊस, शेतीच्या अडचणी खूप आहेत.
पण नसल्यासारखी.
जर तुम्हाला अडचणी माहीत नसतील तर माझं चॅनल बघा, त्याच्यामध्ये मी शेतीच्या सगळ्या अडचणी मांडत असतो, ते बघा, तुमच्या लक्षात येईल शेतीच्या काय अडचणी आहेत. तर एवढं करून
आम्हाला काय वाटतं, आम्ही जी कामं केले ते आमच्या लेकरांनी करू नये म्हणून आम्ही त्यांना शिक्षण देतोय, आणि ते आम्हाला नोकऱ्या देत नाही.
बरोबर बरोबर
शिक्षण शिकून काय फायदा मग?
बरं, मी म्हणतो आता समजा एका ठिकाणी नोकरीला आपला मुलगा शिकलाय, आपण मराठा आहे, बरोबर, आणि एखाद्या दुसऱ्या जातीचं नाव मला घ्यायचं नाही, पण आपल्या जातीपेक्षा आपल्या मुलापेक्षा त्याला एक दहा पंधरा टक्के कमी आहे, पण त्याची गुणवत्ता नसताना त्याला घेतल्या जातं, म्हणजे याच्यामध्ये भारताचंही नुकसान, बरोबर आहे.
तरी त्यांना घेतात,
आणि आपण आपण लिहित वाचतो काय, तुम्ही शाळेत तुम्ही गेल्या मीही गेलो, काही ना काही शिक्षण आपलं झालेलं आहे.
ना मनाला
अहो माझा भाऊ
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, आपण जे म्हणतोय, तर माझे बांधव जे आहेत, तर मग हे दुसरी ओळ जी आहे ही दुसरी ओळ तुम्ही काय नुसतं लिहायला टाकलेली आहे का, असा माझा प्रश्न मी राहील.
लोकांना भारती
जर तुम्हाला जर समजा मराठा एवढा गरीब असताना जर तुम्हाला लक्षात येत नाही तर मराठ्याला आरक्षणाची गरज आहे,
ते चार लो चार मराठे श्रीमंत आहेत, त्यांना वाटतं अख्खे मराठे श्रीमंतच आहेत. बाहेर येऊन इकडं शेतीकडे इकडे येऊन बघा म्हणावं कशी लोकांच्या हाल आहेत. घालाय कपडे नाहीत लोकायला, का लिहायला चप्पल नाही, बिना चप्पलाचे रानाने चाललेत लोक. एवढी परिस्थिती बेकार आहे. हे चार लोक इकडे ऑफिसमध्ये एवढे ह्याच्या एसीमध्ये बसलेत ना, त्यांना म्हणा गावाकडे एक दिवस जाऊन राहा, मग कळन तुम्हाला कशी काय हाल आहेत लोकांचे. तर असे माझा भाव तुम्हाला सांगते, पाच वर्षे मिलिटरी भरतीसाठी त्यांनी प्रयत्न केला, पण एक एका मार्कावून गेला, आरक्षण नाही म्हणून एक एका मार्कावरून त्याचं हे झालेलं आहे.
बरोबर.
तर आज त्याला लोकांच्या रिक्षावर राहावं लागायला लागलं, लोकांचा रिक्षा शिपणी चालवतो तो. तुम्ही जर माझा भाऊ बघितला ना तर भरतीत असे एका मिनिटात भरायसारखा एक एका मार्कावून पाच वेळेस गेलाय तो, मग एक एका मार्कावरून.
हे काय काय मार्ग बरं, आरक्षण आरक्षण
माझा माझा मुलगा एक एका मार्कावर काढा, एक एका मार्कावर माझा लेकरं असं कष्ट करून शिकलं.
बरं, याचा आपण जे जुनं म्हणतोय या तळतळाट लागन, या लोकांना लागत नाही का?
हा माझा लय तळतळा लागल, माझा लय हाड कष्ट माझे हात खोटू झाले तर काय सांगायचे तुम्हाला. आणि अजून का काम आहे मला. आणि ह्यांनी काय ग- काढीत काढीत पहिला नंबर आला तरी त्याला बाजूला काढीत, का की आमच्याजवळ पैसे नव्हते ना.
बरं, मला एक इथं जर अंधार पडलाय, तुमच्याकडे मोबाईल जर असेल तर बॅटरी चालू केली तुम्ही तर सगळ्यांना बरं होईल. हे कोणाचं आहे? तर ताई, आपला समाज आता मुंबईला चाललाय, तुम्ही मुंबईला चाललात, तर मुंबईची तुमची वारी जी आहे ती किती दिवसाची राहील आणि परत येणार आहात का?
हा आता तर आमची दोन दिवसाची आता दोन दिवसाची वारी, आम्हाला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथून येणारच नाही, तिथंच बसून राहणार आहेत. गल्ली बोळ्या सगळं जाम करणार आहेत, रस्ते जाम करणार आहेत जोपर्यंत आम्हाला आरक्षण देत नाहीत आणि आम्हाला तिथे त्यांनी परमिशन देत नाहीत तर आम्ही गल्ली बोळ्यात राहू. जरी आम्हाला मैदानात नाही राहून दिलं तर आम्ही गल्ली बोळ्यात रस्त्यावर फुटपाथवर कुठं पण झोपू आम्ही, पण आम्ही मुंबईला जाणारच.
बरं ताई, आपला हा जो गट बसलेला आहे, हा गट हा मेहनतीने, हा जसं तुम्ही आत्ताच म्हणल्या की कोण जो नेता म्हणला की एक बाई दाखवा, हा सगळा जो ग्रुप आहे
हा एक बाई दाखवा म्हणजे मराठीत सगळा ग्रुप काम करतोय. हा पूर्ण ग्रुप हे स्वयंपाकाचे काम करतेत, कोणी लेकरं सांभाळायचे काम करतेत, हे पूर्ण ग्रुप आहे. तुम्हाला ह्याचा पुरावा पाहिजे असला तर आमच्याकडे आयडिया आहेत. आम्हाला ज्या वेळेस आम्ही शिरतोय ना ह्या कॉलनीमध्ये ह्याच्यामध्ये, तर आमच्याकडे आयडिया आहेत, कोण स्वयंपाक करतंय आणि कोण बाळ सांभाळतंय, कोण कोण काय काय करतंय, तर आमच्याकडे आयडी. आणि जो नेता जो नेता म्हणतोय ना त्याला म्हणा आमच्याकडे ये आणि आमच्या आयडिया बघ.
सगळ्याची आयडिया आहे.
आणि आमच्या आठवी नववीच्या मुली आहेत ना, त्या पण बाळ सांभाळून शाळेत जातात घरचं काम करून.
तो
बा समोरून शाळेत जातात.
अहो एवढी परिस्थिती बेकार आहे तुम्हाला सांगते.
आणि आमच्या सातवी
शाळा सोडून दुपारची शाळा असली तर सकाळून तीन तीन तास लेकरं सांभाळतात लोकांचे आणि दुपारून शाळेत जातात. सकाळची शाळा असन तर सकाळून शाळा करतात, दुपारून तीन तीन तास लो हे सोसायटीतले पोरं गार्डनमध्ये फिरायसाठी बाया ठेवतात ना, तर हे आठ आठ आठवी आठवीच्या मुली सांभाळतात. तुम्हाला खोटं वाटत असलं तर या सोसायटीत सकाळी जाऊन बघा, तुम्ही सकाळी जाऊन इथली मुलाखत घ्या आणि सकाळी तुम्ही गेटवर थांबा आणि सक सकाळी सहा वाजल्यापासून बाया स्वयंपाक करतात बारा बारा वाजेपर्यंत, दहा दहा घरी काम काम करीत फिरत येतात. आणि हे म्हणतात, हे नेते लोक म्हणतात मराठ्याला आरक्षणची गरज नाही, मराठे पैशावाले आहेत, मराठे मोठे आहेत, मराठ्यांना काय गरज आहे. आणि ते जरांगे पाटील आमच्या सोबत आहेत तर त्यांच्या त्यांच्यावर टीका करतात की तो असा आहे तो तसा आहे. आम्हाला तसे क कमेंट करतात की त्यांच्या मागं का पळायला लागले, त्याच्यामुळं तुम्ही का मुंबईला जाऊन हाल करून घ्यायला लागले, तुमची का फडफडत करायला लागले. आमची फडफडत करायला तू कोण आम्हाला सांगणार, आम्ही त्याला समर्थ आहेत फडफडत करून घ्यायला, तिकडं काट्या कुपाट्या झोपायला, ढेकळात झोपायला तुमची सांगायची आम्हाला गरज नाहीये. आणि तुझी तुझी जेव्हा सभा असती तुझी जेव्हा सभा असती त्यावेळेस आम्हाला सभेला कसे बोलवतात, या म्हणतात, पैसे देतात, गाड्या लावतात.
तुमचं तु
आम्हाला आता गाड्याची गरज नाही, कश पैशाची गरज नाही, कशाची गरज नाहीये.
आपलं नाव एकदा सांगा ताई.
माझं उषा वचिष्ठ कडबाने, मी राहणार लिंबरुईची आहे.
बीड. माझं नाव मनीषा पिसाळ, मी बीडचीच आहे, लिंबारुई. माझं नाव पुष्पा पुष्पा पिसाळ.
आम्ही हे सगळे एका गाव सगळे एका गावचे आम्ही हे
माझं नाव पुष्पा पिसाळ आहे.
लहान लहान बाळाला घेऊन
तीन वर्षाच्या मुलाला तीन वर्षाच्या मुलाला सोडून मी कामाला जाते.
तीन वर्षाच्या मुलाला सोडून हे लेकरू सांभाळते लोकांचं, दीड वर्षाची मुलगी सांभाळती, स्वतःचा मुलगा घरी सोडते आणि लोकांच्या घरी बाळ सांभाळायचं काम करते.
स्वतःचा मुलगा घरी सोडून मी बाळ सांभाळायचं काम करते. सकाळी साडेनऊ वाजता मी घराच्या बाहेर पडते, सकाळ संध्याकाळी साडेसात वाजता घरात येते.
सांगा मग ही ही मराठ्याची परिस्थिती नाहीये का?
ताईच्या ताईच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेलं आहे हे जर तुम्हाला दिसत नसल तर तुमच्या मला शब्दच नाही, मलाही बोलता येणार नाही आता, पण तुम्हाला सांगतोय
हा?
त्यांना लेकरच नाही आहेत तर त्यांना फिलिंग काय येणार आहे रडण्याची? ज्यांना लेकर आहेत, आता मनोज दादा जरांगेला लेकर आहेत, आपण सगळे म्हणून त्यांना एवढं समज.
एक तर ताई तुमचं जे कष्ट आहे त्याला त्याला सॅल्यूट ताई. आणि
आमच्या बीडला तर पाणी नाही, मुर्शिदपूर गावामध्ये पाणी नाही म्हणून आम्ही इकडे आलो. लॉकडाऊन पड तीन वर्षे गावाकडे जाऊन साचलेले पैसे खाल्ले.
बीडचा बीडचा अख्खा जिल्हा ऊस तोडायला जातो ते पण
हा बीड आणि ते म्हणते ते एक कोणचा नेता होता तो ह्याचा, तो मग काय म्हणतो, आम्ही ऊस तोडून आलो, आमचे पुरे ओबीसी वाले ऊस तोडायला जातात. अरे तू चेक कर, मराठा किती ऊस तोडतोय, अख्खा मराठा ऊस तोडतोय आणि आमच्या जीवावर ह्यांचे कारखाने चालत येतं. पूर्ण मराठा टोटल, मी स्वतः ऊस तोडाय, स्वतः मी पण ऊस तोडाय.
आणि हे हे नेते म्हणतात की ओबीसी वाले ऊस तोडतात, ओबीसी वाले करतात, अख्खे मराठ्यासाठी आणि ह्याच्यासाठी आरक्षण देणार, ह्यांचे कारखाने ऊस तोडायला चालले पाहिजेत. म्हणजे आम्ही ऊस तोडायला जायचं म्हणून ह्यांचे कारखाने चालतात.
राज्य करायचं तिकडं.
हा, म्हणजे आमच्या जीवा ह्यांना राज्य करायचंय, ह्यांना फायदा होतोय, कारखाने चालवायचे, हे करायचे. आम्ही लेकरं बाळ एवढाले एवढाले घरी टाकायचे आणि कारखाने ऊस तोडायला जायचे
माझं आहे ना
ताई
असं.
सहावीत लग्न करून दिलं माझ्या वडिलांनी, कारण सांभाळायला कोण नव्हतं ना.
ताई कितवीला?
सहावीत लग्न केलंय, तेरा वर्षाचे असताना मला मुलगा झालाय. आज माझा पाच सहा वर्षाचा मुलगा आहे पहिलीला. घरी झोपून मी इथं आले, कारण आहे ना सांभाळायलाच कोण नाही. आई वडील ऊस तोडायला जाणार ना, आई वडील ऊस तोडायला जाणार, लहान मुलं कोण सांभाळणार एवढ्या थंडीच्या? आता माझे भाऊ आई वडील सगळे ऊस तोडायला आहेत.
तर बाबांनो, ही परिस्थिती आहे मराठा समाजाच्या समाजातल्या ज्या ग्राउंड लेवलला ताई काम करतात. आणि विशेष करून मला एक सांगावंसं वाटतं, या ज्या ताईच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलं तर खरंच या हे बांधव जे आहेत ना, या बांधवालाही कळलं असेल की आपल्या मराठा समाजाची स्थिती काय. त्यांच्या खांद मांडीवरती एक बाळ आहे आणि त्या
वाटायला लागलेले आहेत आम्ही मुंबईला आरक्षणासाठी.
त्या बाळाला घेऊन त्या मुंबईला वारीला निघालेल्या आहेत.
हे बाळाला घेऊन आम्ही मुंबईला जाणार आहे, वारीला निघालो होतो आम्ही.
लेकरं काय ग व्हायना तिथं आम्ही बोलू तर आम्हाला काय बोलायचे ते, कुणाला काय झालं तर. हा, आम्ही आता विचारच करून चाललेलो
ताई, बाळाचं नाव काय?
राजवीर जावळे,
सगळेजण.
राजवीर.
राजवीर जावळे.
राजवीर जावळे.
एवढूसा लेकरू घेऊन आम्ही निघालेलो वाटाने.
फार फार छान आहे तुमचं बाळ बाई ताई. आणि नक्कीच आपण सोबतच मुंबईला आहे आणि आपण आरक्षण घेऊनच येणार आहे.
हा,
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणारच नाही दादा, तिथंच थांबणार आम्ही.
आरक्षण घेऊनच येणार आहे.
किती दिवस लागू, महिना लागू, दोन महिने लागू, चार महिने लागू, तिथंच थांबणार आम्ही. आम्हाला खायापुरतं आम्ही सगळं सोबत घेतलंय, नाही संपलं तरी आमची पाठी मागून आम्हाला पोहोचत करणार आहेत.
तर भावांनो, तुम्ही ऐकताय, तुम्हाला अंगावर काटा आला मला माहीत नाही, पण माझ्या अक्षरशः अंगावर काटा आलाय का, कारण की मी
त्यांना काय
त्यांच्या अंगावर काटाच येत नाही, त्यांच्या अंगावर काटा आला असता त्यांनी मागं आरक्षण दिलं असतं.
मराठा मी मी मराठा
आमच्या या आरक्षणासाठी किती बळी गेलेत, हे झालेत, त्यांनी महागच आरक्षण दिलं असतं आम्हाला. एवढे आमच्या अन्याय केलेले आहेत ह्यांनी. आणि जीव आपल्या आमच्या जीवावर मोठे होऊन आम्हाला मारायला लागलेत ते, आमच्यावर त्यांनी हे केले, अन्याय केला.
आपल्या जीवावर जगते सारे मराठ्याच्या.
आणि एक दुसरा एक भाग तुम्ही हे जाणून घ्या की मराठा समाज हालाकीचं जीवन जगतोय, त्याच्याकडे पैसे नाही लेकरा बाळाला वाढवायला, तरी ताईनी आपल्या धुण्या भांड्यावर असेल काय काय जे काम करत असतील त्या सगळ्या कामावरती, आणि तिथं I D दाखवायला तयार आहे हो त्या सगळ्या कामावरती.
मी बाळ सांभाळते दहा तास, माझी I D बघा, सगळ्याची I D एवढी, सगळ्याकडे I D येतात,
आणि
मी सांगू का तुम्हाला आडी चाळीस एकोणपन्नास त्र्याऐंशी माझी आडी,
सगळ्याकडे. स्वयंपाक स्वयंपाक
तुमचा I D
माझी नव्वद ब्याऐंशी एक्क्याण्णव I D घ्या,
माझी आडी सोसायटीतली
किती?
नव्वद ब्याऐंशी एक्क्याण्णव I D. हे बघा I D, ही बाळ सांभाळती.
आता आता मला वाटतं तुम्हाला राजकीय लोकांना विचारायला आणि बोलायला
म्हणजे
त्यांना लाजच कुठे
काही राहिलं नाही.
आमच्या आड्या सांगा त्यांना, सोसायटीवर कामं करतात त्या मला.
राहिलाच नाही. ता ते ओबीसी वाले काय म्हणतात की मराठा हे काम करू शकत नाही. आमच्या पाळी आली काम करायची ती, आमच्या पाळी आली ती काम करायची, कारण ह्याने आम्हाला केलंच तसं त्यांनी.
कामातून ऊस तोडून लेकराला
हं? आमच्या एवढा अन्याय करायला लागले ते एवढ्या वर्ष
आणि नक्कीच आता हे सगळं आक्रोश पाहून तुम्ही विचार करावा असं मला वाटतं.
आज मा-
त्याच्यामध्ये दुसरा अजून समाजाचा मी रोल दाखवतो. समाजाला ज्यावेळेस आपल्या मुलाबाळाला खेड्यामध्ये असेल कुठं असेल कष्ट झालं जास्त, माझ्याकडे पैसे नाही, दुखणे आले, पाऊस नाही, पाणी नाही, खायला नाही, तर या ताई ज्या आहेत, या ताई जे म्हणतात की मा तुमचं वय किती किती वर्ष असताना?
माझं सहावीत असताना लग्न झालेलं आहे.
सहावीत असताना लग्न झालं, बारा वर्ष वय असताना लग्न केलं भावांनो.
असताना लग्न
आणि तुम्हाला एक बाळपण आहे,
मला सहा वर्षाचा मुलगा आहे, मी घरी झोपून आले त्याला आत्ता.
घरी झोपून आलात,
कारण आई वडील बेलापूरला जातात, मग एकटी मुलगी लोकांपाशी सोडायची का?
आई आई वडील भाऊ सगळे कारखान्याला गेलेले आहेत.
हे लोक असे बघितलं ना ते कोपर्टीचं कसं प्रकरण
बरोबर.
आणि प- प-
झालंय. ह्या धस्त्याने आमच्या आई बाप ह्या परिस्थितीमुळे लवकर लग्न करून देतात, पुरीला घराच्या बाहेर काढतात. नको जबाबदारी ही आपल्या मुलीची,
आणि आमच्या तिकडचे न- नवरे पण असे अ, गावाकडचे कसे असतात की जीव पण लावत नाही आणि काय नाही, काम करायचं फक्त, कष्ट करायचं, काय पैसा तर जवळ नसतो.
कारण त्यांच्यापाशी काय नसतं, शेती नसती, नोकरी नसती, त्यांचं त्यांना खायचं आणि प्यायचं होत नाही.
आणि मग शेती करावंच लागते का, तिथं पण ऊस तोडायला जावं लागतं.
तर ही दुसरी बाजू सुद्धा समाजाची आपण सगळ्यांनी बघावी आणि त्यातले त्यात हरामखोर नेत्यांनी ही बाजू बघावी की आपला जो समाज आहे, आपला समाज कशा प्रकारे जगतोय. आणि एवढं बघून, यांच्या डोळ्यातले अश्रू बघून जर तुम्हाला थोडी लाज वाटत नसेल तर तुमच्या इतका बिनलाजा प्राणी माणूस नाही, प्राणी मी आतापर्यंत पाहिला नाही. एकशे सत्तेचाळीस पैकी सात आमच्या बाजूला आले असं काही धरू, पण राहिलेले एकशे सच्चे एकशे चाळीस तुम्ही तुमच्या बँक बॅलन्स वाढायला लागले. तुमच्या मुलीचं ताईसाहेब, तुमच्या मुलाचं युवराज साहेब, तुमच्या बायकोचं काय म्हणतात तो बायकोला, हा वहिनी, वहिनी साहेब, असे नावं तुम्ही लावून घेतलेत आणि अब्जोच्या संपत्त्या तुम्ही जमा केल्या. दादांनो जरा सुधरा अशी मी विनंती राहील. जरांगे पाटील आता मनोजदादा जरांगे पाटील ज्यांच्या नेतृत्वात आपण मुंबईला चाललो ते आता आलेले आहेत. आणि ताई तुमच्याशी बोलून मी आता लाईव्ह
आणि आमच्या जरांगे पाटलांना काही झालं ना, जरांगे दादांना, मग आम्ही सरकारला ब- बघा कसं करतो तर ते काय काय कमेंट करून त्यांना हे करतात ना, आम्हाला पण आम्ही पण बघतोय ते. जर काही द- कसे दगा फटका काही झाला ना.
नाही नाही ता ताई त्याची चिंताच करू नका. आपला मराठा मावळा एवढा मोठ्या प्रमाणावर आता बाहेर निघलेला आहे, ताकद नाही, हे दाबू नका बटन.
नाही, खैराच्या झाडाला साग म्हणतात, विषारी सापाला नाग म्हणतात. आणि मराठ्यां सगळ्या मराठ्यांना एकत्र करायचं म्हणलं त्याला मर मनोज जरांगे दादा पाटीलांचं वाघच म्हणतात.
नक्की ताई, धन्यवाद धन्यवाद ताई. आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या याच्यामध्ये आपण सगळे जाणार आहोत. तुम्हाला विनंती राहील, हा व्हिडिओ पाहत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या या ताईंचा अनुभव, यांचं कथन हे कुठलंही न्यूज चॅनल दाखवणार नाहीये. तुमच्यावर ही जबाबदारी आहे की सगळ्याच्या मोबाईलमध्ये हे राहिलं पाहिजे. ज्यांना उत्तर द्यायचं आहे आपल्याला त्यांना हा व्हिडिओ पाठवा. अरे म्हणा हो बाबा हो, आमची खरी परिस्थिती तुम्ही जाणून घ्या. आम्ही स्वकष्टाने काम करतोय आणि आमचे मुलं, मला अभिमान वाटला ताईंचा की त्यांचे मुलं उच्च शिक्षित त्यांनी बनवले, कारण की आपल्या मुलांना तरी कमीत कमी आपण ढोर मेहनत करतोय.
दुसऱ्याच्या घरात काम करतो तर त्यांना तरी लागू नये, ही त्यांची भावना आहे.
आम्हाला पण वाटतं आम्ही लोकांच्या घरामध्ये काम केले, लोक लोकांचं हे केलं, आमच्या मुलाबाळाने तरी नाही करावं म्हणून आम्हाला वाटतं लेकरांनी चांगलं शिकवलं.
नाही नाही आता ते जे बाळ झोपलं ना ताई, आपली जी आपलं जे आपलं आपलं जे सगळं काम आहे हे आता त्याच्यासाठी आहे.
बघा हे हे लेकरू घेऊन हा
आणि मनोजदादा जरांगे मनोज बरोबर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशाने आपण निघलोय आणि आरक्षण घेऊनच येणार.
घेऊनच येणार.
तर खूप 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 बोलून बरं वाटलं, मन मोकळं झालं. आणि माझ्या मनातही खूप दिवसाचं होतं की खरी परिस्थिती समाजासमोर मांडावी, ती तुमच्या माध्यमातून मला मांडायची वेळ आली.
आजपर्यंत मराठा लाजून लाजून मरायला लागला, आता मराठा लाजणार नाही, भेणार नाही, काही नाही, सगळं सब सगळं समाजापुढे मांडणार आहे. लोक लाज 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 वाटत होती,
नाही नाही ताई, आपण काम करतोय, आपण मेहनतीचं काम करतोय, लाजायचं काम
लाजायचं काही संबंध नाहीये, कामाची लाज नाहीये.
आपण कष्टाने खातो, चोऱ्या चपाट्या करत नाहीये.
आपण का चोरी करायला चोऱ्या चपाट्या करत नाहीत, कामाची लाज नाही आणि लाजणार बी नाहीत, लाजणार बी नाहीत आम्ही त्याच्यासाठी.
आणि तुम्हाला या व्हिडिओमधून सांगतो ताई, तुमचा हा व्हिडिओ ज्यावेळेस तुमचा मुलगा बघल तर तो मुलाला, तुमच्या मुलीला, तुमच्यावर सगळ्यावर तुम्हाला फार अभिमान वाटेल की माझ्या ताईने, माझ्या आईने हा विषय समाजासमोर मांडला आणि त्यांना ही खरी परिस्थिती दाखवली.
आणि कारखान्याला गेलेल्या लेडीजला पण आहे ना दोन दोन तीन तीन महिन्याचं बाळ असतं. माझं बाळ तीन महिन्याचं होतं त्यावेळेस मी ऊस तोडायला गेलेले होते आणि माझं वय होतं चौदा. मला ते बाळाला सांभाळता येत नव्हतं ना. ऊस तोडा उचल घेतलेली लोकांची फेडायची असती, त्यावेळेस बाळ तिकडं मरून पडलं काय ते पण कळत नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वरून पाऊस आला तर आमच्याकडे छत्री बित्री तसलं काहीच नसतं. कारखान्याला गेलेलो आम्ही, आमच्याकडे पोतं असतं एक, त्या पोत्यात बाळाला गुंडाळून आम्ही ते टायर तीन टनाचं भरलेलं पलटी झालं पावसात चिखलाने भरून, एवढ्या घाण परिस्थितीनं आम्ही वर येतोच ना, तरी पण आज दुसऱ्याच्या इथं भांडे घासतो. आणि आमच्या मुलांना पण तेच करावं लागतं, कारण आमच्याकडं किती बी हुशार मराठ्याचा मुलगा असला ना, आरक्षण नाही म्हणून तो आहे ना पेंट खातो आणि त्याला ऊस तोडायला जावंच लागतं.
आणि तरी ओबीसीचे लोक म्हणतात की मराठ्याला आरक्षणची गरज नाही आणि मराठे ऊस तोडायला जात नाहीत. आता ह्यांना बोलायचं काय?
त्यांना दोन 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 महिन्यात माझं अश्विनी शेळके नाव आहे, माझ्या वडिलांचं म्हणजे अश्विनी सोमनाथ पवार वडिलांचं नाव आहे आणि अश्विनी सुनील शेळके हे माझ्या नवऱ्याचं नाव आहे.
आता या ताईचं उदाहरण आहे हो. तुमचं नाव काय होतं?
तर आम्ही बेलगाव बीडमध्ये राहतो, तिथून आम्ही भीमाटाकळी, पंढरपूर, घोरपडी, हिरापडी तिकडच्या कारखान्याला सगळ्याला जातो. यावर्षी मी गेलेलेच नाही, बाकीचे सगळे गेलेत.
बर बर. आणि हा सगळा समाज आपला दाखवायचा माझा प्रयत्न होता. या ताईच्या माध्यमातून मला ती मांडायची संधी मिळाली आणि हा व्हिडिओ मला करायची फार इच्छा होती. तर धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप छान. मुलगी आहे तुमची? सोन.